नमस्कार, मी अक्षय सुभाष स्वामी, राहणार चंदूर, इचलकरंजीजवळ, तिथून 3 किलोमीटर आहे. आम्ही आता सध्याच एक नवीन प्लॉट घेतलेला आहे. त्या प्लॉटमध्ये आम्हाला घर बांधण्यासाठी पाण्याची थोडी कमतरता असल्यामुळे आम्ही बोर मारायचं सुचवलं होतं आम्हाला. तर आमचेच पाहुणे जंगम स्वामी उचगावचे, त्याने आम्हाला इथं हा पॉईंट दाखवला आणि त्यांच्या या सांगण्यावर हे बघा, एवढं पाणी लागलेलं आहे आम्हाला. आणि त्यानंतर त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही हा बोर मारलेला आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार आम्हाला एवढं पाणी लागलेलं आहे.
3 इंची पाणी आहे.
हां, 3 इंची शेतीसारखं पाणी लागलेलं आहे आम्हाला.
शेतीसारखं पाणी आहे ते.
3 इंची किती फुटाला?
हां, 3 इंची.
आणि हे माळ भाग आहे, हो चंदूरमधला हे माळ भाग आहे.